राम राम, जय भीम, अस्सलाम वालेकुम. मी आज तुम्हाला काही सांगत आहे, यात माझा कुठला एक स्वार्थ नाही. राजकारणातलं माझं जहाज डुबत आहे. शाळा कॉलेजची मलाई खाऊन झाल्यावर आता माझ्याकडे करायला काहीच उरलं नाही, अशातला काही भाग नाही. मेलेली गाय बामणाला दान दिल्यावानी इच्छे खंगलेले नेते करून सरून भागली आणि देवपूजेला लागली. अशाच नेत्यापायी आज आपला विदर्भ वेगळा नाही झाला. म्हणून पश्चिम महाराष्ट्रवाले म्हणते की यायले विदर्भ वेगळा नाही पाहिजे. याद राखा, मेंढरासारख्या कोणी एका नेत्याच्या मागे फिरत असाल तर विदर्भ वेगळा होणार नाही. त्यासाठी आपण सर्वांना रस्त्यावर निघावं लागेल आणि डरकाळी फोडून या शासनाकडे वेगळ्या विदर्भाची मागणी करावी लागेल. आमची जमीन पाहिजे यायले, आमची जमीन पाहिजे यायले. यायनं तिकडे नद्यावर धरण बांधले, आमच्या साऱ्या नद्या पिऊन टाकल्या. विदर्भात फक्त जंगलच ठेवलं आणि सायाचे आम्हाला जंगली म्हणते. अलग व्हायचं म्हटलं की बेटे हुतात्म्याच्या बलिदानाची आण घालते. आणि आमचे हजारो कास्तकार आत्महत्या करून मेले, त्याचं काहीच नाही. त्याचे मेले ते स्वातंत्र्य सैनिक झाले आणि आमचे मेले ते दारू पिऊन मेले. वा, क्या बात है. माल आमचा, मॉल त्याचे, मतं आमची, लाल दिव्याच्या गाड्या त्याच्या, ते सारेच मालामाल आणि आमच्या भोसूडचे सारे पोट्टेच कंगाल. शुगर पायी यायले विकासाचा डायबिटीज झाला आणि आमच्या कापसाचा मात्र याने धागा मधातूनच तोडला. शुगर पायी यायले कापसाचा, शुगर पायी यायले विकासाचा डायबिटीज झाला आणि याने आमच्या कापसाचा धागा मधातूनच तोडला. उसापेक्षा कापसाचं अर्थकारण चारपट असताना, उसापेक्षा कापसाचं अर्थकारण चारपट असताना याने शुगर लॉबी तयार केली. उसापेक्षा कापसाचं अर्थकारण चारपट असताना यानं शुगर लॉबी तयार केली आणि आमच्या कापसाचं मात्र कफन करून टाकलं. आमच्याच अंगावर पांघरायला. 105 हुतात्म्याचं गोड जेवण अजूनही जेवून राहिले हे. 105 हुतात्म्यांचं गोड जेवण अजूनही जेवून राहिले हे. आणि आमचे 113 गोवारे एका स्वल्पविरामासाठी मेले, त्याचं काहीच नाही. म्हणून म्हणतो, जर विदर्भ वेगळा पाहिजे असेल तर आजच्या तरुणाने रस्त्यानं निघावं लागेल आणि डरकाळी फोडून या शासनाकडे वेगळ्या विदर्भाची मागणी करावी लागेल. आजपर्यंत जे काही घडत आलं, आता बस, हे सर्व इथंच सोडून नव्या जोमानं आपल्या नव्या विदर्भाच्या मागणीसाठी आपल्या सर्वांना रस्त्याला निघावं लागेल. आपल्या विदर्भाचा नारा असा जोमाने द्या की यांच्या पुऱ्या बारामत्या हलल्या पाहिजे. जय विदर्भ.